वाढदिवसाच्या दिवशीच लिंबी चिंचोळी येथून सोलापूरकडे येत असताना अपघातात चोवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. दत्तात्रय सिद्धाराम गायकवाड वय चोवीस, राहणार लिंबी चिंचोली, दक्षिण सोलापूर असं मृत तरुणाचं नाव आहे. ही घटना अक्कलकोट सोलापूर रस्त्यावर कुंभारी शिवारात शुक्रवारी सकाळी आठ वाजता उघडकीस आली. दत्तात्रय गायकवाड याचा गुरुवारी वाढदिवस होता. सगळ्यांनी सायंकाळी घरातच वाढदिवस साजरा करू असे कुटुंबियांनी सांगितले, पण दत्तात्रय हा मी शहराकडे जाऊन येतो असे सांगून दुचाकीवर गेला, पण रात्री आलाच नाही. यामुळे रात्रभर त्याचा शोध घेतला तरी तो सापडला नाही. शुक्रवारी पहाटे तो दुभाजकात जखमी अवस्थेत मिळून आला. त्याला उपचारासाठी दाखल केले असता मृत घोषित करण्यात आले. या दुर्दैवी घटनेने गायकवाड कुटुंबावर शोककळा पसरली असून परिसरातही हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस पुढील तपास करीत आहेत.